नमस्कार मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागामध्ये आपल्याला खूपच धमाकेदार असा ट्विस्ट बघायला मिळणार आहे. कारण इथे सत्याची बाजू घेऊन भांडणाऱ्या मीराचा हात धरत मीराला घराबाहेर काढत असतानाच आता इथे निरूपाचे भयानक सत्य म्हणजेच निरूपाने घर गहाण ठेवल्याचे सत्य सगळ्यांसमोर येणार आहे. आता हे आपल्याला लवकरच बघायला मिळणार आहे. तर मित्रांनो, इथे आता देविका सत्याला खूप काही नावं ठेवत असते. हा पनोतीच आहे आणि या लोकांशी कशाला बोलायचं, काय लायकी तरी काय आहे या लोकांची. आता मात्र इथे मीराला खूपच राग येतो. त्याच वेळेस आता लगेच सत्य म्हणते, चिचुंद्रे गुपचूप बैसा, माझ्याविषयी एक सबूत बी बोलू नको. अख्ख्या सांगली गावात आपण सत्यदादा म्हणून ओळखलो जातो, नीट बोलायचं माझ्याशी. तेव्हा लगेच आता इथे देविकाच्या मैत्रिणी जोरजोरात हसू लागतात आणि म्हणू लागतात, काय हा आणि सत्यदादा टॅक्सी ड्रायव्हर कुठला, असे म्हणून आता जोरजोरात हसत असतात. त्याच वेळेस मीराला मात्र आता खूपच राग येतो. तेव्हा लगेच आता सत्या काही बोलणार तेच मीरा म्हणू लागते, बास तुमचं हसणं खिदळणं बास झालं, कशाला हसताय तुम्ही? माझ्या नवऱ्याला नावं ठेवणाऱ्या तुम्ही आहेत तरी कोण? आमच्याच घरात येऊन माझ्याच नवऱ्याला नावं ठेवतात, हे मी अजिबात खपून घेणार नाही आहे. माझ्या नवऱ्याचा होणारा अपमान मी सहन करू शकत नाही. आता मात्र सत्या इथे मीराकडे बघत असतो. त्याच वेळेस आता निरूपा हसू लागते आणि मग लागते, बघ बघ देविका, अगं कुणाचा अपमान होतोय, ज्याला काही मानच नाही आहे त्याचा कसला आलाय अपमान, असे म्हणून आता सर्वजणी जोरजोरात हसू लागतात. त्याच वेळेस देविका म्हणू लागते, हो आई अगदी बरोबर बोलताय तुम्ही, या गुंडाला कसला आलाय मान. आता मात्र मीरा खूपच भडकते आणि म्हणू लागते, बाद झालं देविका, आधी या घरात तुझ्या नवऱ्याला काय मान आहे ना ते बघ. आता मात्र देविका आणि निरूपाला तर धक्काच बसतो, कारण चक्क आता इथे फुलवाली बोलायला लागली, ही आमच्याशी भांडते. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, ए फुलवाली तुझं तोंडावर माझ्या पंकजबद्दल काही बोलायचं नाही. अगं त्याच्याकडे किती डिग्री आहे, तो किती शिकलेला आहे, याची आणि त्याची कुठं बरोबरी होणार आहे का? तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, हो का, तुमचा पोरगा खूप शिकलेला आहे, डिग्र्यावाला आहे, हो की नाही? पण शेवटी त्याने स्वतःच्याच बापाला फसवलं ना, हो की नाही? फसवलं की नाही सांगा ना. आणि काय करतो तुमचा पोरगा डिग्र्या घेऊन, सांगा ना काय करतो? घरात काही देतो पैसे पाणी देतो का? आता मात्र इथे मीराने निरूपाची बोलती बंद केलेली असते. त्याच वेळेस देविका बोलते, मीरा अगं तू कुणाशी बोलते याचं भान ठेव, अगं समोर आई उभ्या आहेत. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, बघ बघ देविका, अगं तिला कसलंच भान नाहीये, हो की नाही? या गुंडाच्या प्रेमात वेडी झाली ना ती, गुंड कुठला. तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, बाद झालं सासूबाई, तुम्ही कितीही बोलला ना तरी मी कधीही तुम्हाला उलट उत्तर देत नव्हते, कारण माझ्याविषयी बोलला ना मी ऐकून घेईल, पण माझ्या नवऱ्याविषयी बोललेलं मी ऐकून घेणार नाही, कारण माझा नवरा कसा आहे ना हे मला चांगलंच माहिती.
तेव्हा लगेच आता त्या मैत्रिणी म्हणू लागतात, अरे बापरे, या गुंडाची बायको ही गुंडासारखीच आहे, किती बोलते. तेव्हा देविका म्हणू लागते, अगं काही लायकीच नाही आहे तिची, पण आता तुमच्यासमोर उगाच नाटक करते. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, बास, आणि तुम्ही काय गं प्रत्येक गोष्टीवरनं नावं ठेवता, हसता, बाद झालं. तुम्ही तर खूप शिकल्या सवरलेलं आहे ना, मग असं बोलताने, असं दुसऱ्यांवरती हसताने तुम्हाला लाज वाटत नाही का? तेव्हा लगेच आता देविका म्हणू लागते, मीरा काय बोलते तू, अगं माझ्या मैत्रिणीचं शिक्षण काढायची काही गरज नाही, त्या पाहुण्या आल्यात आपल्या घरात. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, हो ना, पाहुण्या आल्यात ना, मग पाहुण्यांसारखं यायचं, खायचं, प्यायचं आणि निघून जायचं, इथे येऊन पंचायती कशाला करायच्या. तेव्हा लगेच आता इथे देविका म्हणू लागते, बाद झालं मीरा, त्यांच्याविषयी आता मी एक शब्द ऐकून घेणार नाही, माझ्या मैत्रिणीचा अपमान इथे होऊच देणार नाही मी. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, हो ना, तुझ्या मैत्रिणीचा अपमान तुला सहन होत नाही, तसं मलाही माझ्या नवऱ्याचा अपमान सहन होत नाही. आणि काय गे, तुम्ही एवढे शिकल्या सवरले ना, मग तुम्हाला अक्कल नाही आहे का? मुळात म्हणजे ना मॅनर्सच नाही आहेत तुम्हाला. आता मात्र सगळ्या मैत्रिणी मीराकडेच बघू लागतात. त्याच वेळेस आता देविका म्हणू लागते, बाद झालं मीरा, आता एक शब्दही बोलू नको, त्यांचं शिक्षण काढायची काय गरज आहे. तेव्हा मीरा म्हणू लागते, काढणार मी त्यांचं शिक्षणही काढणार आणि अक्कलही काढणार, कारण ना या नटमोगऱ्यांना ना बिलकुल अक्कल नाही आहे. अगं कुठे यायचं, कशावर हसायचं हे सुद्धा कळत नाही आहे यांना, बिंडोक कुठल्या. आता मात्र निरूपा तर इथे मीराकडेच बघू लागते, चक्क ही फुलवाली एवढी भांडते आणि हिच्यात एवढं बळ आलं तरी कुठून. आता मात्र सत्या धूमकेतूकडे बघत असतो, कारण धूमकेतूचं माझ्यावरती किती प्रेम आहे हे त्याला नक्की दिसून आलेलं असतं. तर आता इथे निरूपा जोरात ओरडते आणि म्हणू लागते, फुलवाली बास, आता देविकाच्या मैत्रिणीचा अपमान या घरात मी होऊ देणार नाही, आता ना मी तुला सोडणार नाही आहे, लगेच निघितनं. तेव्हा लगेच सत्या म्हणते, निरूपा तू कोण ग मीराला हकलणारी, धूमकेतू या घरची मोठी सुनी आणि ती या घरातच राहणार. त्याच वेळेस आता देविकाच्या मैत्रिणी देविकाला म्हणू लागतात, अगं देविका, आम्हाला वाटलं नव्हतं गं तुझ्या घरात येऊन आमचा एवढा अपमान होईल, कसलं घर आहे तुझं, खरंच आम्ही किती खुश होतो, आपण पार्टी करणार होतो ना, आणि हे सगळं काय झालं, हे असली गुंड लोक तुम्ही घरात ठेवताच तरी का? तेव्हा निरूपा म्हणू लागते, अगदी बरोबर बोलताय तुम्ही, या असल्या गुंडांना ना घरात ठेवायलाच नाही पाहिजे, यांना हकलून द्यायला पाहिजे. त्याच वेळेस आता लगेच इथे पंकजही घरी आलेला असतो. आता मात्र लगेच निरूपा म्हणू लागते, पंकज ये ये ये, हे बघ देविकाच्या मैत्रिणी आल्या, ये पटकन. आता मात्र लगेच सत्या जोरजोरात टाळ्या वाजवतो आणि म्हणतो, वा वा, डिग्रीवाला पंकज आला, हो की नाही बबड्या चोरटा कुठला. आता मात्र मैत्रिणी तर सत्याकडेच बघू लागतात. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, सत्या चल निघ ना इथनं, एवढा झालेला अपमान थोडा नाही झाला का, जा ना इथनं जा. तेव्हा सत्या म्हणतो, नाही जाणार, हे माझं घर आहे निरूपा, मी इथनं कुठेही जाणार नाही. कसं आहे ना, तुझ्या या फुसक्या चोरट्या बाबड्याची ओळख करून द्यायला नको का तुझ्या या खास मैत्रिणींना, खास पाहुण्यांना, हो की नाही. आता मात्र देविका म्हणते, सत्या तू गप्प व्हायचा, माझ्या पंकजविषयी एक शब्दही बोलायचा नाही. तेव्हा लगेच सत्या म्हणतो, अरे बापरे, या चिचुंद्रीला तर राग आला, बघ धूमकेतू, आता या फुसक्याबद्दल बोलायचं पण नाही, हा फुसक्या कसं हे सांगायला नको का.
भर मांडवातून हा फुसक्या पळून गेलेला आहे. तेव्हा लगेच आता देविका म्हणू लागते, आणि तो जे पळून गेला ना ते अगदी योग्य केलेलं आहे, कारण या फुलवालीशी कोण लग्न करणार, तिची काही लायकी आहे का, म्हणूनच पंकज पळून गेलेला आहे. तेव्हा लगेच आता सत्य म्हणतो, अरे बापरे, हो का, धूमकेतू बरोबर लग्न करायचं नव्हतं का, पण कुठली मुलगी होती रे ती फुसक्या. आता मात्र पंकज लगेच इथे सत्याकडे बघू लागतो आणि त्याला गप्प बैस म्हणू लागतो. तेव्हा सत्य म्हणतो, अरे सांग ना, अरे फुसक्या तू कुठल्या पोरीबरोबर पळून गेला होता आणि ती पोरगी कशी तुझे पैसे घेऊन लंपास झाली सांग की तुझ्या या लाली पावडरवारीला. आता मात्र देविका लगेच पंकजकडे बघू लागते आणि म्हणू लागते, पंकज हा काय बोलतोय, हे सगळं काय आहे? तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, हे बघ देविका, तू याच्याकडे लक्ष देऊ नको, अगं मुद्दाम तुमच्यामध्ये भांडण लावण्यासाठी हे सगळं करतोय. तेव्हा लगेच आता पंकज म्हणू लागतो, हे सत्या, अजिबात माझ्याशी बोलायचं नाही, माझ्या बायकोला तर काय बी सांगायचं नाही, उगाच काही खोटं नाटं सांगू नको. तेव्हा लगेच आता सत्य म्हणू लागतो, हो का, हे सगळं खोटं नाटं आहे का, मग थांब आपण रवीला विचारूया, अजून बापाला विचारूया, विचारूया ना खरं काय नाव काय होतं त्या पोरीचं, हो सारिका, सारिका, हो तिनेच तुला फसवलं आणि तू तिच्याबरोबर पळून संसार करणार होता ना, काय झालं मग, पण जाऊ दे, तुझ्या नशिबात ना ही लाली पावडरवालीच होती. आता मात्र लगेच देविका म्हणू लागते, पंकज ही सारिका कोण आहे? त्याच वेळेस देविकाच्या मैत्रिणी म्हणू लागतात, अगं देविका म्हणजे पंकजने तुला फसवून लग्न केलंय का, तुला काही सांगितलंच नाही आहे का पहिलं, आणि हा लग्नातनं पळून गेला होता का, म्हणजे या मीराबरोबर याचं लग्न होणार होतं. तेव्हा लगेच देविका म्हणू लागते, हे बघा तुम्ही शांत व्हा आणि या सत्याकडे तर मी नंतर बघेल आणि पंकजलाही जे काही विचारायचं ना ते मी नंतर विचारेल, पण आता सध्या ना तुम्ही नाश्ता वगैरे करून घ्या बरं, मला याबद्दल काही बोलायचं नाही आहे. आता मात्र इथे लगेच निरूपा म्हणू लागते, हे पनोती आता तरी जा, पाहुण्यांना नीट जेवू दे, जा इथनं. तेव्हा सत्य म्हणू लागतो, नाही जाणार मी, हे घर माझं आहे, अजिबात जाणार नाही. तेव्हा लगेच देविका मीराला म्हणू लागते, मीरा जा बरं पटकन, तू पाहुण्यांच्या डिनरसाठी बिर्याणी केली ना ती घेऊन ये पटकन, जा बरं चल टेबलवरती. तेव्हा मीरा म्हणू लागते, मला जमणार नाही, जिथे माझ्या नवऱ्याचा अपमान झाला ना तिथे मीही आता ऐकून घेणार नाही, तुम्हाला खायचं ना तुम्ही तुमच्या हाताने घ्या आणि खा. आता मात्र निरूपाला तर खूपच राग येतो, ही फुलवाली आम्हाला उत्तर देते, उलट उत्तर देते आम्हाला, नाही नाही. तेव्हा निरूपा म्हणू लागते, ए फुलवाली लायकीत राहायचा, देविकाने जे काही सांगितलं ना ते सगळं काम करायचं. तेव्हा सत्य मात्र धूमकेतूकडे बघत असतो. त्याच वेळेस आता मीरा म्हणू लागते, नाही जमणार, मला जमणार नाही, तुमचे पाहुणे आहेत ना मग तुम्ही करा आणि त्यांना खाऊ घाला, अजिबात मी आता काही करणार नाही. तेव्हा लगेच निरूपा आता मीराजवळ येते आणि म्हणू लागते, तुझी एवढी हिंमत, तू उलट उत्तर देते, चरा चरा बोलते आणि ते पण माझ्या घरात, हे तुझं घर नाही आहे चाळीतलं, हे या निरूपाचं घर आहे, निरूपाचं, आणि आता तू खूप डोक्यात जाते, आता जर तू काही बोलली ना डायरेक्ट तुला मी या घरातनं बाहेर काढेल. तेव्हा सत्य म्हणू लागते, निरूपा कितीदा सांगायचं, तू धूमकेतूला या घरातनं बाहेर काढू शकत नाही, जर तुला काढायचं असेल ना बाहेर तर तुझ्या या बबड्या आणि बबडीला काढ, चल. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, ए पनोती गप्प बैसा, जा पटकन फुलवाली घेऊन येते जेवण वगैरे सगळं काही, लवकरात लवकर घेऊन ये. तेव्हा मीरा मात्र आता निरूपाकडे रागाने बघत असते आणि म्हणू लागते, नाही मी आणणार नाही. देविकाच्या मैत्रिणींनी माझ्या नवऱ्याचा एवढा अपमान केला ना, आता तो मला सहन झालेला नाही, आता मी काहीही काम करणार नाही. तेव्हा लगेच आता देविका म्हणू लागते, हो का, याचा कसला आलाय का अपमान, गुंड कुठला, गुंडासारखा दिसतोय हा. तेव्हा लगेच त्या मैत्रिणी हसू लागतात आणि म्हणू लागतात, वा फनी अगदी देविका, भारी बोलतेस तू, गुंडच आहे हा. तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, बाद झालं, अगं तुम्हाला काही अक्कल वगैरे आहे की नाही? अगं तुम्हाला जरी माझा नवरा गुंड दिसत असला ना, दिसण्यावरनं माणसाची ओळख होत नसते. तुम्ही तर दिसायला खूपच भारी, पण अक्कल शून्य आहे तुम्ही, अक्कल शून्य. तसा माझा नवरा जगात भारी आणि माझ्यासाठी माझा नवरा लाखात एक आहे. आता मात्र इथे सत्या धूमकेतूकडे प्रेमाने बघू लागतो. खरंच धूमकेतूचं सत्यावरती किती प्रेम आहे ना, आज हे तिने सगळ्यांसमोर दाखवलेलं असतं. त्याच वेळेस निरूपा म्हणते, फुलवाली आता मी शेवटचं सांगायले, पटकन सगळी कामं आवरून घे. तेव्हा मीरा म्हणते, नाही जमणार सासूबाई मला. त्याच वेळेस आता लगेच इथे निरूपा मीराचा हात पकडते आणि म्हणू लागते, नाही जमणार नाही या घरात कामं करायला, मग माझ्या घरात तुला थारा नाही, लगेच निघितनं. त्याच वेळेस सुधाकर भाऊ येतात आणि म्हणू लागतात, निरूपा हे सगळं काय चालू आहे आणि तू मीराला घरातनं का बाहेर काढते? तेव्हा लगेच आता इथे निरूपा म्हणू लागते, अहो ही फुलवाली चराचर मागे बोलते मला आणि घरातली कामं कर म्हटलं तर कामं करायला नकार देते, जर हिला इथली कामं करायची नसेल तर तिला या घरात जागा नाही. तेव्हा लगेच आता सत्य म्हणतो, बाद झालं निरूपा, खोटं सांगू नको. अरे बाप, ही निरूपा आणि ही लाली पावडरवाली तिची सून दोघी मिळून धूमकेतूला असं कामाला लावताय. फुलवाली काय म्हणतायत, कामवाली काय म्हणतायत आणि या मैत्रिणींसमोर तिचा अपमानही करताय. तेव्हा लगेच आता सुधाकर भाऊ म्हणतात, निरूपा अगं तुला तरी अक्कल नाही आहे का? मला वाटलं होतं तू आज बदलशील उद्या बदलशील, पण नाही, तुझं तेच तेच. आणि बाहेरच्या पाहुण्यांसमोर असं कोणी घरच्या सुनेचा अपमान करतं का? तेव्हा लगेच आता इथे निरूपा म्हणू लागते, तुम्ही बाद झाला, दरवेळेस तिची बाजू घेऊन बोलण्याची काही गरज नाही. तिला मी जे कामं सांगितली ती तिला करायला सांगा, नाहीतर मी तिला या घरात ठेवणार नाही. तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, नाही जमणार सासूबाई मला, माझ्या नवऱ्याचा या मैत्रिणींनी खूप अपमान केला आहे, त्यामुळे बाबा मी यांना काही जेवण वगैरे देणार नाही, द्यायचं असेल तर देविकाला सांगा. तेव्हा लगेच आता देविका म्हणू लागते, बघा आई कशी बोलते ती, पाहुण्यांसमोर अशी अपमान करते तुमचा, बघा बघा. तेव्हा निरूपा म्हणू लागते, बास आता मी हिला या घरात ठेवणार नाही. तेव्हा लगेच आता निरूपा मीराचा हात पकडते आणि तिला घराबाहेर काढणार. तेच लगेच आता इथे सुधाकर भाऊ म्हणतात, बाद झालं निरूपा, आता तुझं अति झालंय, रोज रोजची तीच तीच कटकट, माझं घर माझं घर, त्यापेक्षा ना एकदाचा आपण फैसला करूनच टाकूया. जा पटकन घराचे पेपर घेऊन ये आणि मग आपण बघूया हे घर कुणाच्या नावावरती, अर्धं घर माझ्या नावावरती आणि त्यावर हक्क सत्या आणि मीराचा आहे, ते या घरचे आहेत, त्यामुळे ना तुझं हे माझं घर माझं घर बाद झालं, लवकरात लवकर मला पेपर हवेत.
तेव्हा लगेच आता निरूपाची तर बोलती बंद झालेली असते. आता मात्र पेपर मी कुठून देऊ, पेपर तर सुजित कुमारकडे, आणि जर यांना समजलं हे घर गहाण ठेवलंय तर. आता पंकज आणि देविकाही एकमेकांकडे बघू लागतात. तेव्हा लगेच पंकज म्हणू लागतो, मम्मा कशाला भांडते तू, जाऊ दे ना, पाहुण्यांसमोर कशाला तमाशा, नाही करायचंय ना तिला काम, जाऊ दे, देविका करेल देविका करेल. तेव्हा देविका म्हणू लागते, हो हो आई जाऊ द्या, उगाच कशाला भांडण वाढवत बसायचंय. तेव्हा लगेच आता सुधाकर भाऊ म्हणतात, नाही पंकज बाद झालं, आणि देविका तू ही अति करते, तू तर एकदम निरूपाच्या पावलावरती पाऊल ठेवूनच चालते ना, त्यामुळे आता अति होतंय. मीराचा झालेला अपमान मी पण बघू शकत नाही, मी तिला या घरात आणलंय ना, त्यामुळे या घरात तिला मान मिळायलाच हवा. पटकन मला पेपर हवेत निरूपा, पटकन पेपर घेऊन ये. आता मात्र निरूपा म्हणू लागते, ते कशाला उगाच, मी असंच म्हणत होते, मला माहिती हे घर तुमचंही आहे. तेव्हा लगेच सत्य म्हणू लागतो, बाप एक मिनिट थांब बाप, नक्की काहीतरी गडबड दिसते. जेव्हा केव्हा घराच्या पेपरचा विषय निघाला की या निरूपाची बोलती बंद होते, ही लगेच विषय थांबवते. नेमकं गुपित आहे तरी काय बाप, पटकन काहीतरी आपल्याला शोध घ्यावा लागेल बाप. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, पनोती गप्प बैस, उगाच काही बोलू नको, तुला ना मुळात म्हणजे ना अक्कलच कमी, आणि तू कशाला मला डोकं लावतोय रे. तेव्हा लगेच सत्य म्हणतो, ए निरूपा आपल्याला काही डोकं वगैरे लावायचं नाही आहे तुला, आणि तुझ्या तोंडाला लागायची मला हौसही नाही आहे, पण पटकन सांग पेपर कुठे घराचे. आता मात्र निरूपाची तर बोलती बंद झालेली असते, पण मात्र सत्य म्हणू लागतो, नाही नाही बाप, आता तर आपल्याला पेपर बघावेच लागेल, नक्की मला काहीतरी गडबड वाटते बरं का या सगळ्यामध्ये. तेव्हा लगेच आता सुधाकर भाऊ म्हणू लागतात, निरूपा पटकन पेपर घेऊन ये. आता मात्र निरूपाचं घर गहाण ठेवल्याचं सत्य सगळ्यांसमोर कसं येणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल.